मित्र, आकाश प्रकाशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार. नासिक येथील सुप्रसिद्ध कवी काशीनाथजी महाजन लिखित पान हिरवे या मनाचे या गझल संग्रहाचे विद्रोही कवी साहेबराव मोरे यांनी केलेल्या समीक्षणाचे मी महेंद्र सुधाकर महाजन अभिवाचन सादर करीत आहे. वयाच्या 12व्या वर्षी अंधत्वाचा घोर आघात वाट्याला आलेले महाजन तिमिरातून चिवट झुंज देत तेजाकडे झेपावले. आयुष्याचा आलेख काळोखातील प्रकाशवाट या आत्मकथनात मांडला. तसेच 5 काव्यसंग्रह प्रसिद्ध करून हा पहिला वहिला गझल संग्रह नुकताच प्रसिद्ध झाला. जीवनात आला अंधार तरी सोडणार नाही निर्धार, कविताच देतील मला आधार आणि दिव्यत्वाचा साक्षात्कार. या अर्थी त्यांनी कवितेचा आंतरिक उमाळा परिश्रमाने जपला व काशिनाथ महाजन कवी म्हणून नावारूपास आले. गझल काव्य प्रकार अवघड आहे. ती तंत्रबद्ध वृत्तात गुंफणे सोपे नाही. कवीने गझल कार्यशाळेत तंत्र आत्मसात करून विविध वृत्तातला हा अनोखा नजराणा काव्यरसिकांना भेट दिला आहे. पान हिरवे या मनाचे हा संग्रह जे न देखे रवी ते देखे कवी या उक्ती पल्याडची अनुभूती देणारा आहे. अंधकवीच्या प्रतिभेला व प्रतिमेला सलाम. ब्रेल लिपीची मर्यादा लंघून प्रज्ञाचक्षूच्या सामर्थ्याने आपला अमीट ठसा महाजनांनी काव्यक्षेत्रात उमटविला आहे. डोळस व्यक्तीलाही लाजविणारा आशावाद व सकारात्मकतेची अनुभूती वाचकांना येईल एवढी सशक्त कसदार मांडणी केली आहे. गोफ या गझलेत यशाचा गोफ गुंफता आला मजला, किती तोडले प्रतिकूलतेने तुटलो नाही. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन उदात्त असून सकारात्मक आहे. आयुष्यात आलेल्या संकटांचा निग्रहाने आनंदाने सामना करण्याचा परिपाठ गझल संग्रहात युनिक दिसतो. पान हिरवे या मनाचे ही मेनका वृत्तातील गझल ही गझल संग्रहाचे शीर्षक आहे.
माणूस चिरतरुण असतो मनाने. महाजनांचे पानच हिरवं नसून अख्खा माणूसच हिरवाईत भिजलेला आहे. प्रेमदेवता, जगावेगळी रीत, एक प्रेमधन, आठवणींचा सागर, प्रेमाची जीत अशा अनेक प्रणय जगतातील उणे दुने, तुझे माझे प्रेमगुंजन लडिवाळतेने शब्दबद्ध केलेल्या रचना रसिकांना मंत्रमुग्ध करतात. प्रेमाची ताकद सांगताना कवी किती शस्त्र अस्त्रे असो जिंकण्या, मने जिंकण्या प्रेम भारी असे. प्रेमास निंदणारे शत्रू अनेक दिसले, पण प्रेम थांबले ना इतिहास साक्ष आहे. एवढेच नव्हे तर प्रेमाने जग जिंकता येते यावर कवी ठाम आहे. जीवन प्रवासात मनाचा हिरवेपणा रुजविणारा हा दिलरुबा माणूस आहे याची साक्ष देणाऱ्या गझला संग्रहात प्रकर्षाने भेटतात. ग्लोबलायझेशन ही वाढती चिंतेची बाब, त्यावर कवी लक्ष वेधून घेतात. का वृक्ष तोड करती दररोज लोक काही, या क्रूर माणसांची स्वार्थी जमात आहे. जंगल सिमेंटचे अगदी भकास वाटे, नाही खुशी जरी हा पैसा खिशात आहे. काँक्रिटीकरणामुळे शहरातील वाढत्या चंगळवादी संस्कृतीची ओढ लागल्याने खेडी ओस पडतायत. गो बॅक टू विलेजची गरज निर्माण झाली आहे. का राहू या शहरी, इथे काय आहे, जातो मी गावाला तिथे माय आहे. प्यावे लागते दूध पिशवीचे शहरी, माझ्या दारी गावी उभी गाय आहे. साध्या सरळ भाषेत सांगायचे तंत्र ही अवगत आहे. माणसाचे देह आहे देवघर, धाम सुंदर शाश्वताचे साजरे. माणसात देव शोधणारा शेर गझलकाराची मानवतावादी विशाल वृत्ती वृद्धिंगत करतो. सामाजिक वावरात मुखवटे घालून फिरणाऱ्या माणसांच्या धबडग्यात निर्धार गझलेतील संकल्प भरकटलेल्या समाजाला दिशादर्शक आहे. धर्मात व्यर्थ सांगा स्पर्धा हवी कशाला, हृदयात प्रेम साऱ्या मी पेरणार आहे.
बुद्धास मानतो मी पण युद्ध ही प्रसंगी, योजून सर्व काही हे जग सोडणार आहे. बौद्ध तत्वांचा प्रभाव नजरेत भरतो. धर्म भेद, हिंसक वृत्ती, स्वैराचाराविरुद्ध लढण्याची तयारी एक दिव्यांग व्यक्ती आपल्या प्रज्ञाचक्षू प्रतिभेने दर्शविते. गावगाडा, शेती शिवार, महिला सुरक्षा, नातीगोती आदी विविध विषयांना स्पर्श करताना मानवी स्वभावातील बहुरंगी स्पंदने लक्षवेधी ठरली आहेत. स्वयंप्रकाशनाने हा गझल संग्रह प्रकाशित केला आहे. चित्रकार विष्णू थोरे यांचे समर्पक तितकेच आशयघन मुखपृष्ठ उंची वाढवते. उर्मिला बांदवडेकर यांची व्यासंगी विषयानुरूप आकलन सुकर करणारी प्रस्तावना ही जमेची बाजू म्हणता येईल. एकंदर अंध असूनही आयुष्यातील अडचणींकडे डोळसपणे पाहण्याची दिव्य दृष्टी देणारा हा संग्रह आहे. काशिनाथ महाजनांच्या साहित्यिक वाटचालीस शुभेच्छा. जखम दिसता कुणाचीही जिव्हाळा दाटून येतो, तिच्यावर घालून फुंकर सुखावणारी गझल आहे. गझलकारांच्या अंतिम शेरातील गझलेच्या उज्ज्वल भविष्यासाठी रसिक साहित्यिक वाचकांनी मराठी गझल संग्रहाचे मनापासून स्वागत करावे ही आर्त हाक. समीक्षक विद्रोही कवी साहेबराव मोरे. धन्यवाद.